एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात कोण श्रेष्ठ यावर वाद निर्माण झाला. त्या अहंकाराच्या वादाला थांबवण्यासाठी महादेव अनंत ज्योतीच्या रूपात प्रकट झाले. तो ज्योतिर्लिंग, ज्याचा ना आरंभ दिसे ना अंत. विष्णूंनी वराह रूप घेऊन पाताळात अंत शोधण्याचा प्रयत्न केला, पण अपयशी ठरून त्यांनी सत्य स्वीकारले. ब्रह्म्यांनी हंस रूप घेऊन आकाशात आरंभ शोधला, परंतु खोट्या साक्षीने विजयाचा दावाही केला. तेव्हा महादेव प्रकट झाले. सत्याचा सन्मान केला, असत्याचा निषेध केला. हा लिंगोद्भव अनंत सत्याचा, अहंकाराच्या अंताचा आणि शिवतत्वाच्या सर्वोच्चतेचा संदेश आहे. ओम नमः शिवाय.
वाह, किती छान!